पुण्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. काँग्रेसचे दिग्गज नेते आणि bhor vidhan sabha मतदारसंघाचे माजी आमदार संग्रामदादा थोपटे हे भाजपमध्ये प्रवेश करणार अशा बातम्या प्रसारित झाल्या. खरं तर संग्राम थोपटे हे नुसतं नाव नाहीये, तर भोरच्या राजकारणाचा हुकुमी एक्का आहे. विधानसभेला जरी पराभव झाला असला तरी संग्राम थोपटे या ब्रँडला वजन आहे. 40 वर्षापासून काँग्रेसशी एकनिष्ठ असलेल्या थोपटे घराण्याचे ते वारस आहेत. सहकार, चळवळ, शिक्षण संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून थोपटे घराण्यानं भोरमध्ये काँग्रेस रुजवली, वाढवली. मात्र आता हे थोपटे घराणं भाजपच्या वाट्यावर असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे फक्त पुण्याच्याच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. गल्लीपासून दिल्लीपर्यंत संग्राम थोपटे या नावाची चर्चा सुरू आहे. पण संग्राम थोपटे यांच्यात एवढं असं खास आहे तरी काय? संग्राम थोपटे भाजपला का हवेत आणि संग्राम थोपटे भाजपमध्ये खरंच जातील का आणि त्यामागची कारणं नेमकी काय असू शकतात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात संग्राम थोपटे आणि त्यांच्या थोपटे घराण्याचा राजकीय पार्श्वभूमी काय आहे. तर संग्राम थोपटे हे भोर, राजगड आणि मुळशी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. ते या मतदारसंघातून 3 वेळा आमदार म्हणून जिंकून आले होते. त्यामुळे भोर मतदारसंघ हा संग्राम थोपटे यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यांची या मतदारसंघात मोठी ताकद आहे. विशेष म्हणजे त्यांचे वडील माजी शिक्षण मंत्री अनंतराव थोपटे हे या मतदारसंघातून तब्बल 6 वेळा निवडून आले होते. सहकार, चळवळ, शिक्षण संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून त्यांनी आजवरचं राजकारण केलं. भोर मतदारसंघात थोपटे घराण्याचा चांगलाच प्रभाव आहे. पण मागील विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शंकर मांडेकर यांनी त्यांचा पराभव केला होता. तेव्हापासून संग्राम थोपटे हे कुठेतरी साईडलाईन झाले होते. भोरमधील थोपटे घराणं आणि sharad pawar यांच्यातील राजकीय वाद देखील संपूर्ण राज्याला परिचित आहे. संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटे आणि sharad pawar यांचे तीव्र मतभेद होते. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत sharad पवारांनी थेट भोरमध्ये जाऊन अनंतराव थोपटे यांची भेट घेतली आणि हा सगळा वाद संपवून टाकला. त्याचा फायदा सुप्रिया सुळेंना होऊन त्या खासदार झाल्या. भोरमध्ये सुप्रिया सुळेंना मिळालेलं लीड महत्वाचं ठरलं. मात्र आता संग्राम थोपटे हे भाजपच्या वाट्यावर असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामागची काय कारण आहेत ते थोडीशी जाणून घेऊयात. संग्राम थोपटे काँग्रेसची साथ सोडून भाजपमध्ये जाऊ शकतात यामागचं पहिलं कारण म्हणजे सत्ता आणि विकास कामं. सत्तेचा मोह कुणाला नसतो. प्रत्येकाला वाटतं आपण सत्तेत जावं, लोकांची कामं करावी. राज्यात काँग्रेसचा सुपडा साफ झालाय तर महायुतीचं सरकार मजबूत आहे. अशा वेळी सत्ताधारी गटात सामील होणं थोपटे यांना स्थानिक पातळीवर अधिक निधी, प्रभाव आणि राजकीय संधी मिळवून देऊ शकतो. काँग्रेसच्या तुलनेत भाजपकडे सध्या मजबूत संघटना आणि संसाधने आहेत, ज्यामुळे निवडणुकीत यश मिळण्याची शक्यता वाढते.
सत्तेत राहण्यासाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारणाऱ्यांची संख्या महाराष्ट्रात काही कमी नाहीये. यापूर्वीही काँग्रेस राष्ट्रवादीच्या अनेक बड्या नेत्यांनी भाजप आणि शिंदे गटात उडी मारली आहे. दुसरीकडे काँग्रेस कमबॅक करेल आणि राज्यात आणि देशात पुन्हा एकदा सत्तेत येईल असं चित्र सध्या तरी दिसत नाहीये. अशा वेळी विरोधात बसण्यापेक्षा सत्ताधारी पक्षात जाऊन भविष्याच्या राजकारणाची तजवीज करणं संग्राम थोपटेंसाठी कधीही महत्त्वाचं ठरेल. सूत्रांच्या माहितीनुसार संग्राम थोपटे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली असल्याचं देखील बोललं जातंय. भाजपमध्ये या, तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्या देण्यात येतील असं आश्वासन भाजपनं थोपटे यांना दिलं असल्याचंही शक्यता आहे. संग्राम थोपटे काँग्रेसची साथ सोडून भाजपमध्ये जाऊ शकतात यामागचं दुसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे भ्रष्टाचाराचे वेगवेगळे आरोप. अलीकडच्या राजकारणात आपण अनेकदा बघितलं असेल की ज्या ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय आणि राजकीय स्थैर्य मिळवलंय. संग्राम थोपटे यांच्यावर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनांमधील गैरव्यवहारासंदर्भात आरोप करण्यात आले होते. या प्रकरणात याबाबत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. त्याची 14 जून रोजी पुढील सुनावणी होणार आहे. या प्रकरणात वित्त विभाग जे शपथपत्रक सादर करणार आहे ते संग्राम थोपटेंच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली त्या रायरेश्वर मंदिर संग्राम थोपटे यांच्या संस्थेच्या ताब्यात आहे. त्यावरही विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीपासून वाद सुरू आहे. हे मंदिर ताब्यात घेऊन तिथं मोठी शिवसृष्टी उभी करा असं भाजप प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं होतं. या सगळ्या एकूण कारणामुळे संग्राम थोपटे सत्तेत जाऊ शकतात. संग्राम थोपटे काँग्रेसची साथ सोडून भाजपमध्ये जाऊ शकतात यामागचं तिसरं कारण म्हणजे अडचणीत असलेला साखर कारखाना. साखर कारखाना वाचवण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील अनेक साखर सम्राटांनी मागच्या 10 वर्षात सत्ताधारी भाजपमध्ये उडी मारल्याची अनेक उदाहरणं आहेत. संग्राम थोपटे यांच्याबाबत सुद्धा असंच काहीच असावं. संग्राम थोपटे अध्यक्ष असलेला रायगड सहकारी साखर कारखाना हा अडचणीत असल्याची माहिती आहे. या कारखान्याला राज्य सरकारनं 80 कोटींचं मार्जिन लोन मंजूर केलं होतं, पण लोकसभेत संग्राम थोपटे यांनी सुप्रिया सुळे यांना मदत केली आणि सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. भोरमध्ये सुप्रिया सुळेंना मिळालेल्या ऐतिहासिक लीडमुळेच सुनेत्रा पवारांचा पराभव झाला असं देखील बोललं जात होतं. हाच राग मनात ठेवून अजित पवारांच्या विरोधानं संग्राम थोपटेंच्या कारखान्याला जाहीर करण्यात आलेली मदत मागे घेण्यात आली. आता या कारखान्याला मदत मिळावी यासाठी संग्राम थोपटे भाजपमध्ये जाणार असल्याची राजकीय चर्चा सुरू आहे. दुसरीकडे भाजप संग्राम थोपटेंवर डोळा का लावून बसले यामागे सुद्धा काही कारण आहेत. तर सहकार चळवळ, शिक्षण संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांवरचं वर्चस्व आणि यासोबत मतदारसंघातील अनेक निकाली काढलेले प्रश्न हे सगळं थोपटेंच्या राजकारणाला प्लसमध्ये घेऊन जाणार आहे.
मराठा समाजाचं असणारं वर्चस्व आणि वेल्हा मुळशी भागातला आदिवासी भाग हा परंपरागत थोपटेंनाच मतदान करत आलाय. दुसरीकडे बारामती मतदारसंघातील इतर विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपला आपला विस्तार करता आला असला तरी भोर मतदारसंघामध्ये भाजपला अद्याप आपलं अस्तित्व त्या प्रमाणात निर्माण करता आलेलं नाहीये. अशावेळी संग्राम थोपटे यांच्यासारख्या सहकारातील नेता जवळ असल्यास भाजपला येणाऱ्या निवडणुकीत मोठा फायदा होऊ शकतो. तसंच 2029च्या विधानसभेच्या 100% भाजपच्या नाऱ्यालाही बळ मिळेल. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? संग्राम थोपटे खरंच भाजपमध्ये जातील का आणि गेले तर त्यामागचं नेमकं कारण काय असेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.